राज्यात काँग्रेसचे पक्षाचे सरकार येताच पाच गॅरंटी योजना अंमलात आणल्या. याचा फायदा गोरगरीब जनतेला झाला. महिलांना मोफत बस प्रवास, जनतेला मोफत विद्युत वीज, गृहलक्ष्मी योजना, पदवीधर युवकांना महिना तीन हजार रुपये मानधन आदी योजना देऊन गरीब जनतेचं हित जपणाऱ्या काँग्रेस पक्षाला तसेच खानापूर तालुक्याच्या विकासासाठी सतत धडपडणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे रहा, तरच खानापूर तालुक्याचा विकास होणार, असे विचार खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेस ग्रामीण अध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर घाडी यांनी नागुर्डा, तालुका खानापूर येथील श्री दुर्गादेवी नवरात्रोत्सव कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केले. प्रारंभी श्री दुर्गादेवीचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. व्यासपीठावर ब्लॉक काँग्रेस शहर अध्यक्ष महंतेश राऊत, ग्रामीण महिला अध्यक्षा सावित्री मादार, शहर अध्यक्षा दीपा पाटील, माजी अध्यक्ष अनिता दंडगल, गर्लगुंजी ग्रामपंचायत सदस्य प्रसाद पाटील, गॅरंटी योजना अध्यक्ष सूर्यकांत कुलकर्णी, निलावडे ग्रामपंचायत सदस्य विनायक मुतगेकर, यशवंत बिरजे, महादेव घाडी, मुख्याध्यापक रमेश मादार, टोपांना मोरे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक व उपस्थितांचे स्वागत ज्ञानेश्वर पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली. त्यानंतर गावातील सुहासनीकडून दुर्गादेवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून गावातील विविध संघांच्या महिला उपस्थित होत्या. तर गावचे नागरिक मारुती पाटील, नारायण कोलेकर, महादेव चापगावकर, गंगाराम धारवाडकर, इराप्पा महाजन, बाळू महाजन, मूर्तिकार संदीप कुंभार, विजय चापगावकर आदी गावचे नागरिक उपस्थित होते. मूर्तिकारांचा सत्कार. यावेळी दुर्गादेवीची मूर्ती केलेल्या मूर्तिकार संदीप कुंभार यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी जयराज चापगावकर यांनी आभार मानले.